महाराष्ट्र पोलीस दलासाठी अभिमानाची बाब ठरणारी बातमी समोर आली असून पोलीस हवालदार भागवत शिंदे यांची राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. ही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दिनांक 7 ते 8 फेब्रुवारी 2026 रोजी तेलंगणा राज्यातील करीमनगर येथे पार पडणार आहे. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत भागवत शिंदे हे महाराष्ट्र पोलीस दलाचे तसेच पर्यायाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. देशभरातील विविध राज्यांमधील निवडक खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार असल्याने ही स्पर्धा अत्यंत महत्त्वाची आणि चुरशीची ठरण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्र पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असलेले भागवत शिंदे यांनी आपल्या कर्तव्य दक्षतेसोबतच क्रीडा क्षेत्रातही सातत्याने मेहनत घेत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या मेहनतीला यश मिळाले असून राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली आहे. पोलीस सेवेसारख्या जबाबदारीच्या क्षेत्रात कार्यरत असतानाही क्रीडा क्षेत्रात अशी उल्लेखनीय कामगिरी करणे ही निश्चितच प्रेरणादायी बाब मानली जात आहे. त्यांच्या या निवडीमुळे महाराष्ट्र पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून पोलीस दलाची प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर अधिक उजळली आहे. भागवत शिंदे यांच्या या यशाबद्दल पोलीस दलातील अधिकारी, सहकारी, कर्मचारी तसेच विविध स्तरातून त्याचे अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रीय स्तरावरील या स्पर्धेत ते उल्लेखनीय कामगिरी करतील असा विश्वास व्यक्त केला जात असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छा दिल्या जात आहेत.